नमस्कार सर्वांना, आज आपण सोप्या पद्धतीने पनीरची रेसिपी शिकूयात. त्याच्यासाठी मी थोडंसं पनीर घेतलेलं आहे, 2 कांदे कापून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी मी कोथिंबीर पण घेतलेली आहे थोडी बारीक कापून आणि कस्तुरी मेथी घेतलेली आहे थोडी आणि 2 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. चवीनुसार थोडा लसूण घ्यायचा आहे आणि 2 टोमॅटो कापून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल टाकून आपण त्याच्यामध्ये पनीर लालसर होईपर्यंत तळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जो बारीक कापलेला कांदा आहे मोठा, तो आपल्याला तळून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत आणि त्यामध्येच आपल्याला अद्रक आणि लसूण आणि टोमॅटो टाकून ते पण सर्व एकत्रित लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे तळून घेतल्यानंतर आपल्याला ते थोड्या वेळासाठी थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. ते कांदा वगैरे थंड होईपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या रेसिपी आवडल्यास. त्याच्यानंतर ते आपण लाल करून घेतलेले आणि कढई गरम करायला ठेवून तेल टाकून त्याच्यामध्ये थोडंसं जिरं ॲड केलेलं आहे मी आणि जिरं ॲड करून आपण थोडा गरम मसाला ॲड केलेला आहे मी आणि आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर टाकायची त्याच्यामध्ये आणि थोडी कस्तुरी मेथी आणि त्याच्यामध्येच आपण थोडी कोथिंबीर पण ॲड करून घेऊया. एक चमचा नॉर्मल हळद घेऊया, लाल मिरची पावडर ॲड करून घेऊया आणि ते पूर्ण तेलामध्ये स्लो फ्लेमवरती करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये जे आपण पेस्ट केली होती कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे, त्याच पेस्टमध्ये आपण पनीर ॲड केलेलं आहे. ते स्लो फ्लेममध्ये आपण 10 ते 15 मिनटं ठेवूया आणि thank you. पनीरची रेसिपी रेडी.